राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्यावं. जलसंपदा विभाग पुष्ट बाब क्रमांक 154. मी इथं आदरणीय दादा सभागृहामध्ये उपस्थित आहेत, मला या ठिकाणी आवर्जून विनंती करायची आहे की राजश्री छत्रपती शाहू महाराज 1902 साली ज्यावेळेस कोल्हापूर संस्थानामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस जलसंपदा विभाग किंवा ह्या सगळ्याच कामासाठी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवात केली. 1909 साली राधानगरी धरणाची त्या ठिकाणी बांधणी किंवा काम सुरू झालं, काम संपुष्टात आलं. मला ह्या निमित्ताने विनंती करायची आहे की महाराष्ट्रातला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प कृष्णा भीमा मराठवाडा हा स्थिरीकरणाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्यावं आणि ते नाव देत असताना पुढं कृष्णा भीमा मराठवाडा सिंचन प्रकल्प असं देखील त्याला जोडावं, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो.